बाळासाहेबांमुळे मोदींची खुर्ची वाचली, बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना विचारा, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. तर सध्या फडणवीस बेपत्ता असल्याचं म्हणत साधला निशाणा. मुख्यमंत्री शिंदेंनी गुन्हेगारीतून आलेला पैसा स्वीकारला, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर आधी पुरावे द्या, मंत्री केसरकरांचा पलटवार. गोळीबार प्रकरणावरून शिवसेनेचे मंत्री आक्रमक, फडणवीसांची भेट घेत आमदार गणपत गायकवाडांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी. राज्यसभेच्या चौथ्या जागेसाठी भाजपची खलबतं, फडणवीसांच्या सागर बंगल्यावर संध्याकाळी होणार कोर कमिटीची बैठक. अजित पवार कृतघ्न, संजय राऊतांचा घणाघात, वयावरून शरद पवारांना टोला लगावणाऱ्या अजित पवारांचा घेतला समाचार. अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण, अंमलबजावणीपर्यंत माघार नाही, जरांगेंची मोठी घोषणा. आणि मुंबईकरांच्या मालमत्ता करामध्ये यंदाही वाढ नाही, मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयानं मुंबईकरांना मोठा दिलासा.